एक महत्त्वाची बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, उद्धव ठाकरे नंतर आता काँग्रेस नेते राहुल गांधी नाशिक दौऱ्यावर येत आहेत. 12 मार्चला राहुल गांधी रोड शो करून काळाराम मंदिरात दर्शन घेणार आहेत. जानेवारीमध्ये पंतप्रधान मोदींनी नाशिक दौरा केला होता, काळारामाचं दर्शन घेतलं, तसंच गोदावरीची आरतीही केली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी नाशिक दौरा करत लोकसभा निवडणुकीचं रणशिंग तिथून फुंकलं होतं. आता काँग्रेस नेते राहुल गांधी देखील रॅलीद्वारे नाशिककरांना आपलंसं करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तसंच चांदवडमध्ये कांदा उत्पादकांशी संवादही साधणार आहेत. राहुल गांधी हे 12 मार्चला नाशिकमध्ये येत आहेत. चांदवडमध्ये ते कांदा उत्पादकांशी त्यावेळी संवादही साधतील. मात्र तत्पूर्वी ते रॅली काढणार आहेत, तसंच काळारामाचं दर्शनही घेणार असल्याची माहिती मिळते.